जय आदिवासी मित्रांनो, महा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय धरणावर झिंग्या धरायला. तर झिंग्या धरायची एकदम साधी पद्धत आहे. तर झिंग्या आपण कशा धरणार आहे त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग आता आपण झिंग्या धरायची तयारी करू. हे बघा, इकडं आपली गँग आहे, आम्ही चौघ जण आलोय. तर इथं आवडे जागेत आपल्याला झिंग्या धरायच्या इकडं आणि हे इकडं काय इकडं काय साड्या लावू आपण. तर बघ मित्रांनो, बघा आता आपल्याला ना साड्या मांडायच्या, तर ते साड्यांमध्ये ना आपण ह्या काय ह्या ह्या खाद्य म्हणून आपण ह्या टकवणार आहे.
या काय वा करा बरं.
आपला भाताचा कोंडा आहे
कोण माझ्या
आणि <laughs> या दुसरा लाल लाल काय ह्या, तर ह्या ह्या उंबरा, <laughs> तर ह्या उंबरा, तर त्या उंबरा त्याच्यात चिगरून आणि ह्या दोन असं मिक्स करणार आणि त्या साड्यांमध्ये आपण खाद्य म्हणून टकवणार आहे ते झिंग्यांना. तर मग बघू कवड्या झिंग्या येत्या.
गोड घालतात का खाली?
<laughs> हे बघा, या दोन साड्या आपल्याला इकडं मांडायच्या इकडं, आणि ह्या बाकीच्या साड्या आहे का इकडं लावणार आहे आपण. सहा का सात साड्या तेवढ्या लावायच्या आपल्याला. इकडे चार पाच लावायच्या आणि त्या त्या काड्या घेऊन येतात ना काड्या, ह्या बघा इथं लावायच्या आपल्याला साड्या. तर आपण काड्या पण आणल्या त्याच्यासाठी, साड्या लावाय काड्या आणल्या. <laughs> रात्रीच त्या कळत्या नाही साड्या कुणी का आपण लावल्या, त्याच्यासाठी त्या काड्या बघून मग तशा त्या उचकायच्या साड्या, म्हणून आपण त्या काड्या लावणार आहे. आणि बॅटरीचा आपण वापर करणार नाही. व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त काही दिसायचं नाही व्यवस्थित, तरी पण आपण बऱ्यापैकी दाखवायचा प्रयत्न करू. हे बघा इथं लावायच्या साड्या, इथे एक साडी लावू, त्याच्यासाठी दगडाही लागते ना आपल्याला. हे दगडा ह्या काड्या आपल्या आधी कोणातरी इथं धरलेल्या. हे काय ह्या काड्या उभ्याचा इथं, हे इकडून हे इथं काड्या लावलेल्या, हे इकडून लावलेल्या. म्हणजे या लोकांच्या जागाचा झिंग्या पकडायच्या जागा रोज दिसाड अशी लोक येत होय. चला आता घ्या साडी लावून. साडी कशी लावायची तुम्हाला मग दाखवतो. हे बघा, इथं आपण पहिली साडी लावतो. आणि ते साडीवर साईडनं दगडा लावायचे, जेणेकरून ती साडी इकडे तिकडे जाणार नाही. हे बघा, एक काडी लावली एके बाजूला आणि दुसऱ्या बाजूने ही काडी लावणार आहोत. अशी काडी लावायची. तर एक साडी झाली लावून आपली. आणि त्याच्यामध्ये आता हे मामा आहे ना, त्याच्यामध्ये या खाद्य टाकवणार आहे.
इथे टोकायला होता.
तिथं खाद्य टाकायचं जोळीमध्ये. आता साडीमध्ये बघा आपण आता खाद्य लावतो. वाना वाना आपली वाळून गेलेल्या. हा, त्या दुसरी साडी इकडे लावायची.
लय उसाळ आहे का काय रे? काय
मामांचं सांगता इथं जरा जास्त गाळ वाटतो, तर इथं काही साडी आपण लावणार नाही, थोडीशी इकडं पुढं लावू. हम्म. हम्म. इथं लावायची.
इकडं आहे. इथे आवडी जागेला इथे एवढी जागेला
हम्म.
कानून धरा ते. चल, तुझ्या अंदाजाने रोल ना तुम्ही. चल. बरोबर आहे का? आता घेतो ना.
हे बघा, अशी काडी एक एक लावायची साईडना, जेणेकरून आपल्याला अंधार पडल्यानंतर ती साडी लवकर गवसली पाहिजे, उचलाय सोपा जाईल. आणि आता हे खाद्य.
गाडी टाकवली नाही. गाडी टाकवली गाडी. कडे बस माणसं आली का काय रे?
मित्रांनो बघा, आपल्यासारखंच इकडं कोणतरी आलंय झिंग्यादार. हे बघा, हे हे बाजूला त्यांचा पण काम चाललंय साड्या लावायचा. आणि हे इकडं हे इकडं पण हा बघा, हे विहिरीचे पुढे हे बघा, हा कावळा उडाला त्याच्या तिथं खाली, तिकडं पण चाललंय साड्या लावायचं काम. म्हणजे संध्याकाळ झाली ना, बरीचशी लोका इकडे धरणावर झिंग्या धरा येतात हे टायमाला. कारण इथं आता आपण बघितला भरपूर अशा नुसतं ह्याच होता काड्या लावलेल्या. मित्रांनो साड्या आपल्या झाल्या आता लावून, सगळ्या लावून झाल्या. आता जरा आपण एक अर्धा पाऊण तास थांबणार, चांगला अंधार पडला का नंतर मग साड्या उचलाय याव, मग बघू त्याच्यात कवड्या झिंग्या आपल्याला मिळत्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मग मित्रांनो, आता बऱ्यापैकी अंधार पडलाय, तर आता आपण चाललोय साड्या काढाय. ह्या बघा, आपण आहे ना आता इकडून सुरुवात करणार आहे साड्या काढाय. मग बघू कवड्या झिंग्या अडकत्या साडीमध्ये. साड्या काढल्यानंतरच आपण दाखवू. आणि आपण बॅटरी लावणार नाही बरं का, टॉर्च लावणार नाही, कारण टॉर्च लावला तर त्या साडीतल्या झिंग्या सगळ्या पळून जात्या. त्याच्यामुळे ना आपण पहिल्यांदा साड्या काढून घ्याव आणि त्याच्यानंतर मग बाहेर आणल्यानंतर मग मग तुम्हाला दाखवीन झिंग्या किती अडकत्या एके साडीमध्ये किंवा किती येत्या झिंग्या. हे बघा, पहिली साडी काढायचं काम चाललंय.
कसं काय नाही दिसत.
नाही मग आता अंधार आहे म्हणल्यावर काय, आणि आपण बॅटरी तर लावू शकत नाही.
हम्म.
हा, आवाज येतो बरं का <laughs> मित्रांनो, आवाज येतो. तर बऱ्यापैकी झिंग्या हाया असा वाटत. तुमच्या काय छोटासा मोबाईल टॉर्च लावायचा ना,
आहे ना. काय नाही ना.
टॉर्च लावून द्या बरं. हा, तर बघा, पहिले एके साडीमध्ये या आवड्या झिंग्या आल्या, बऱ्यापैकी झिंग्या आल्या बरं का.
आहे.
आणि त्या पण एकदम मटमट आणल्या.
डोंगर सेट घेणार तिला काय.
बघा,
असं निवडायला बरं जरा.
झाले का?
घेतात.
झाल्या.
निवडतो, तुम्हाला काय निवडायचं ते घरी. तिथे लय शेण झालं मला निवडाय.
हा ना, कोंडा तो धुवूनही नसन जात.
कोंडा निघ. नाही धुवून नाही निघती.
नाही, तो नाही निघाते.
एक टपात आणि एक डिशमध्ये पाणी घातलं होता.
ते तिकडे दोन राहिले, हम्म, दोन तीन राहिले, चार
झाले का?
चार पाच आहे.
पाच सहा, <laughs> दोन तीन का हो
असं नको करू. गारवलं कसा मग पार दाता दात उडतं.
इथे. <laughs>
याच्यात साडी घाला. हो ना, तिथे गेलो सगळे जमा करून मग एक एक हातात नाही ना घेता येणार आहे. आवडत नाही ते.
तर चला मित्रांनो, आता दुसरी साडी आपण बाहेर आणू काढून, त्याच्यामध्ये किती गुंता त्या परत मग तुम्हाला दाखवेल. अंधारामुळे ना आपले साडी सापडत नाही बरं का, आणि ती काडी लावलेली आहे ती काडी दिसत नाही. पायाला डसत्या काय झिंग्या. <laughs> त्याच्यासाठी साड्या चांगल्या लागत्या का ज्याच्यातून पाणी लवकर गळण असा. <laughs>
पातळ झाल्या पाहिजे, पातळ.
<laughs>
काय नाही आला ना? आलाय.
नसेल पाणीच त्या गेला नसेल त्याच्यात.
पाणी झाले लवकर निघत नाही ना.
हम्म.
तो जरा हलवा हलवा वर खाली करा. वर खाली हलवा.
तुम्ही जरा हलू लागा ना हाताना.
लागत का नाही खाली? झिंग लागत का नाही?
लागत रे.
लागत ना.
फार पाणी नाही जात.
साड्या कशा
गेला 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 तो.
वर लटकून जरा, वर लटकून जरा.
काढा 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 काढ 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 काढ.
काय जरा कमीच वाटतं काय तसं.
उचलायला यावं ना, पाणी नाही लवकर जात.
हम्म. हाय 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 मगाच्या आवड्या ना बऱ्यापैकी. हे काय तेवढ्याच आहे.
टेको जरा खाली.
जरा गाळाच आहे.
हम्म. हाय हाय गाळ गाळ आलाय जरा.
मस्त ना. चार यार, चार चारच तुझी मग उमरा बाकी असतोय नाही रे.
तुम्हाला बरी दिसत आहे, मला दिसेना आता काडी.
खालती खालती होय.
तर मित्रांनो आता तिसरी साडी काढाय गेल्या बरं का ह्या. तर बघू तिसऱ्या साडीमध्ये किती
दगड बिगड होता काय? दगड.
बऱ्यापैकी आली कायच्या दोन चार <laughs> आवड्या आल्या बऱ्याच आल्या तरी सांगता सांग दोन चारच आल्या.
आवडे आले म्हणजे एक जणाच कोडे चालला.
आल्यासारखं झालं तुमचं काम, टेन्शन नाही.
हम्म.
आमचाच नाही आपल्या सगळ्यांचं काम होणार आहे.
नाही, या
<laughs>
आम्ही मस्त खातो.
तुमच्यासाठी या, मी आमचं नाही काय गेला. आणि होतं मध्ये धरा याव.
हे बघा इथली एक साडी आता काढायचं काम चाललंय. तर बघू हे साडीमध्ये किती झिंग्या येत्या. त्याच्यातलं पाणी काही लवकर खाली जात नाही, त्याच्यामुळं जरा साडी बाहेर काढायला आहे ना टाइम होतो आपल्याला बरं का. <laughs>
मरायचं पाणी पाणी जाती
झिंगा लागतात ना कोणी
लागते मग काय.
मित्रांनो साडीमधून काही पाणी जायना बरं का, त्याच्यामुळं आपल्याला बराचसा वेळ लागला ही साडी काढाय. हेरा केवढा पाणी आलाय, हेरा मरणाचा पाणी आलाय त्याच्यात. फार ड्रम बस अर
काय उपयोग नाही. अच्छा झिंग्या गेल्या आणि काय.
आपली साडीच खालून फाटली.
फाटू त्या बरं झाली.
अख्ख्या झिंग्या गेल्या आणि काय.
तर आपल्या सगळ्या झिंग्या गेल्या त्याच्यातल्या. हे बघा, हे एखादा अर्ध्या थोड्याफार तेवढ्यात, नाहीतर गेल्या, काय हरकत नाही. चला.
बरेच बरेच जाते झिंग्या.
हा हम्म नाही साडी आपली चुकीची.
हम्म.
ते खाली ग- दगडाला घसरले ना.
तिकडे वर तरी जाऊन फुटायला लागत आहे, तुटायला लागत आहे.
नाही त्या खाली घास लावाया.
हम्म, घासल्यामुळे
इथं कुठं लागली खाली
हम्म हम्म काल तरी
इकडे
आणि त्या जड होता मरणे म्हटलं तुटणारच ना.
टपऱ्याला टपऱ्याला लागल्यामुळे ना ती साडी खालून फाटली आणि सगळ्या आपल्या झिंग्या गेल्या.
गेल्या
चला काय हरकत नाही. अजून आपल्या दोन साड्या इकडं, त्यामध्ये बघू किती मिळत्या. हे इकडून फार वर आले. हे ना, हे ना, हे बघा.
तळा पाण्यातून तर नाही वर आले ना.
नाही त्या त्या फुटल्या फुटल्या पाणी गेला ना ते याच्यातून तेवढ्यात आल्या काय वरती पळून.
हे इकडून अजून हा बा.
वर वर
इथं हे.
नाही नाही म्हणता बऱ्याच मिळाल्या तरी.
याच्या नाही दोन दोन उडते आपण हाती बरं लागते.
जाऊ द्या काय हरकत नाही.
बरोबर तिकडून तिकडून बॅटरी पाडावं.
इकडे नसते ना आता, नाही
तिकडे नाही ना.
इकडंच आहे. इकडं अजून बाहेर
इथंच ते.
हो, याचं बरं आहे.
दगड दगड नको या.
मित्रांनो आता ही आपली सहावी नाही का, सहावी साडी आहे.
धरले
आता ती साडी काढू, त्याच्यात बघू किती झिंग्या येत्या. मगाच्या साडीमध्ये सुद्धा भरपूर वाया बरं का. साडी फाटल्यामुळे ना मगाशी त्या झिंग्या गेल्या पळून. आता बघू याच्यामध्ये, आता हे साडीमध्ये बघू किती झिंग्या आल्या. ही सहा नंबरची साडी आपली. पाणी आहे त्याच्यात अजून बराच.
थांब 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 थांब. निघला निघला निघला.
हम्म, हम्म, हम्म. हाया हाया हाया. हम्म.
माती जरा आली.
माती आली जराशी. हम्म.
ती झोळीत होत्या बरे सगळे.
मित्रांनो ही आपली शेवटची साडी. हा तर शेवटच्या साडीमध्ये बघू किती झिंग्या येत्या. आपण बॅटरी का नाही लावीत, तर बॅटरी लावली ना तर त्या झिंग्या जात्या पळून, त्याच्यामुळं थोडासा समजून घ्या. अंधारातच शूटिंग चालू आहे.
साड्या लागत्या रे, जागेवर पाणी जायला पाहिजे. बरोबर जा.
ती साडी टाकून द्यायची होती ना.
टाकून द्यायची होती काय?
हम्म अजून एक का कोण
हम्म याच्यात पण भरपूर झिंग्या बरं का मित्रांनो, बघा. आणि एकदम टपुऱ्या मटमट आणल्या. तर चला आता ह्या घ्याव सगळ्या झिंग्या काढून आणि मग नंतर एकत्र मग तुम्हाला दाखवतो सगळ्या झिंग्या.
मित्रांनो, आपल्याला कवड्या झिंग्या मिळाल्या, दाखवतो आता मग तुम्हाला. ह्या आवड्या झिंग्या मिळाल्या, तर भरपूर झिंग्या मिळाल्या.
दिसत आहे स्पष्ट चांगला.
हा मग, आणि त्या पण एकदम मटमाट आणल्या झिंग्या. तर मित्रांनो, आता आम्ही निघणार आहे घरी, आठ वाजला. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनेलवर नवीन आहे तर चॅनेल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जवाहर.